खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचा उज्ज्वल दाखला गणेश विसर्जन मिरवणूक धूमधडाक्यात पार पडली. खंडाळा तालुक्यातील खेड बुद्रुक गावात हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या गणरायाचे विसर्जन मिरवणूक प्रचंड उत्साहात आणि धूमधडाक्यात पार पडली. नवतरुण गणेशोत्सव मंडळ माळीआळीने आपला सुवर्ण महोत्सव वर्ष साजरा करताना समाजातील ऐक्याचा संदेश प्रकट केला. सन 1967 मध्ये हिंदू आणि मुस्लिम युवकांनी एकत्र येऊन स्थापना केलेले हे मंडळ आजही श्रद्धा, ऐक्य आणि सामाजिक बांधिलकी याच्या पथावर ठामपणे चालले आहे. पैशाचा अपव्यय न करता रक्तदान शिबीर, डोळे तपासणी व मोतीबिंदू ऑपरेशन शिबीर तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार या उपक्रमाद्वारे समाजोपयोगी कार्य करण्याची परंपरा सध्या चालू आहे. या सुवर्ण महोत्सवी वर्षी संस्थेच्या स्थापनेत मोलाचे योगदान दिलेल्या ज्येष्ठ मार्गदर्शक मंडळींना फेटे बांधून आणि श्रीफळ देऊन सन्मानित करण्यात आले. पारंपरिक वाद्याच्या तालावर तरुण युवक युवती तसेच आबालवृद्धांनी ठेका धरला, तर हलगी पथक आणि वारकरी संप्रदायातील विद्यार्थ्यांनी आकर्षक कार्यक्रम सादर केले. महिलांनी देखील उत्साहात दांडिया सादर करत वातावरण मंत्रमुग्ध केले. मंडळाचे माजी अध्यक्ष श्री सुनील रासकर यांनी सांगितले की गणेश उत्सव हा खऱ्या अर्थाने समाजातील ऐक्याचा, एकात्मतेचा आणि गुण्यागोविंदाने नांदणाऱ्या परंपरेचा आदर्श ठरत आहे. सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन ऐक्याचा संदेश पसरवून हा उत्सव संस्कृतीचा आणि ऐक्याचा अमूल्य ठेवा ठरवला आहे. वृत्तांकन क्रांती सूर्य न्यूज साताराचे संपादक सुनीलजी रासकर.
मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे। मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे। कोई लेके को, ओ कोई लेके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे। ओ मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे।
उत्सव मंडळ माळीआळी आपल्या सर्व गणेश भक्तांच्या सहर्ष स्वागत करीत आहे. सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी आपले हे नवतरुण गणेशोत्सव मंडळ माळाळी हे 1976 साली आपल्या पूर्वजांनी म्हणा किंवा आपले आता जे इथं उपस्थित आहेत मार्गदर्शक यांच्या सर्वांच्या आशीर्वादाने आज आपण हे 50 वर्ष साजरे करीत आहोत. आणि हे साजरे करत असताना आपल्या ह्या मंडळाची जी पहिल्यापासूनची जी परंपरा आहे ती आज आपण या वर्षी ही जोपासली आहे. आणि ही जोपासत असताना आपण जे सर्व आबाल वृद्ध आपण सर्वांनी आम्हाला छान असं मार्गदर्शन करत या कार्यक्रमाला चांगली साथ दिली, त्याबद्दल हे सुवर्ण उत्सवी वर्ष साजरं करत असताना आपण सर्वजण अशी साथ देऊन आम्हाला 75 आणि शतकी कार्यक्रम तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने आणि साथीने आपण मार्गक्रम करत राहाल अशी मी गणरायाचरणी प्रार्थना करतो. आणि या कार्यक्रमाला आपण असंच चांगली साथ द्या अशी विनंती करतो.
महाराष्ट्रात आज गणेश विसर्जनाचा कार्यक्रम सगळीकडे चालू आहे, पण नव तरुण गणेशोत्सव मंडळ माळीआळी खेड बुद्रुक या ठिकाणचा आगळा वेगळा गणेश विसर्जनाचा कार्यक्रम खूप सुंदर अशा पद्धतीने चालू आहे. आणि या गणेश मंडळाची स्थापना 1976 साली झाली.
पण ही स्थापना जी झाली ती स्थापना हिंदू आणि मुसलमान या दोन्हीही जातींनी सुंदर अशी परंपरा घालून दिलेली आहे. आणि आज अध्यक्ष, आजी माजी उपाध्यक्ष आज आहेत नाहीत, पण जे नाहीत त्यांच्या आशीर्वादाने आज सुंदर असा कार्यक्रम चालू आहे. आणि या कार्यक्रमाची परंपरा आजचे युवक, कार्यकर्ते, युविका, सर्व तरुण मंडळी सांप्रदायिक पद्धतीने डीजे न लावता, डॉल्बी न लावता आपली भारतीय जी संस्कृती आहे ती संस्कृती जोपासत आहेत. आणि दांडियाचा कार्यक्रम म्हणा, त्याच्यानंतर वारकरी संप्रदायाच्या मुलांच्या पावल्या, आज ज्ञानेश्वरी आध्यात्मिक वारकरी शिक्षण संस्था गुरुवर्य हरिभक्त परायण नारायण महाराज झेंडे, तालुका दौंड, जिल्हा पुणे, इतक्या 110 किलोमीटर लांबून ही वारकरी संप्रदायाची मुलं बोलवून तुम्ही कार्यक्रम करत आहात. ही खूप महत्वाची परंपरा आहे आणि ही परंपरा टिकून राहण्यासाठी आज नवतरुण मित्र मंडळ माळेआळी खेड बुद्रुक ही जपत आहे. त्या मंडळाचं मनापासून खूप खूप धन्यवाद. टाळ्या वाजवा या मंडळासाठी सगळ्यांनी. आज एवढ्या फेटे घालून त्याच्यानंतर ना सगळ्यांनी मेकअप करून सांस्कृतिक पद्धतीने आजच्याला बाकीचे डीजे लावतात, त्याच्यानंतर त्या डीजे वरती काय मुली अश्लील कपडे घालून नाचतायत, याच्यापेक्षा आज तुम्ही ही जी परंपरा चालू ठेवलेली आहे सर्वांना आदर्शवत ही परंपरा आहे आणि ही परंपरा अशीच चालू राहावी ही सदैव बाप्पांच्या चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसेच बेल आयकॉन दाबायला विसरू नका.